नमस्कार, मी Dr. Sushant Ghumare, Noble Hospital Ahmednagar येथे अस्थिरोग तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. मागच्या 2 वर्षापासून मी इथे कार्यरत आहे. महात्मा फुले जन आरोग्य योजना व प्रधानमंत्री आयुष्मान भारत योजना या योजनेअंतर्गत हाडाच्या शस्त्रक्रिया आम्ही मागील 2 ते 3 वर्षापासून इथे करत आहोत. जवळपास 1000 शस्त्रक्रिया मी स्वतः केलेल्या आहेत. या योजनेचा गरीब रुग्णांना भरपूर फायदा होत आहे. हाडाच्या फ्रॅक्चरच्या शस्त्रक्रिया, मणक्याच्या शस्त्रक्रिया या सर्व शस्त्रक्रिया आम्ही योजनेअंतर्गत करत आहोत. महात्मा फुले जन आरोग्य योजना ही योजना गरीब रुग्णांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. पेशंटला काहीही खर्च न होता त्यांचे हाडांचे मोठे ऑपरेशन या योजनेद्वारे मी करू शकतो व याचा रुग्णांना भरपूर फायदा होत आहे. तसेच त्यांच्या आरोग्यात देखील भरपूर सुधारणा होत आहे व याबद्दल जागृतीही खूप जास्त झालेली आहे.
माझं नाव संदीपन श्रीराम पिंगळे, माझ्या आईचं नाव आसराबाई श्रीराम पिंगळे. या ठिकाणी ह्या पेशंटचं आम्हाला ऑपरेशन करायचं होतं. जी आईचं जे एन्जिओग्राफी झालेली होती, आम्हाला माहीत होतं की त्याच्यामध्ये ब्लॉकेज आहेत आणि त्या ब्लॉकेजचं ऑपरेशन करण्यासाठी बाहेरच्या ठिकाणी बराचसा जवळपास 2 लाखाच्या पुढे खर्च येणार होता. पण आम्हाला या महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि आमच्याकडं जे 5 लाखापर्यंतचं जे आयुष्यमान कार्ड होतं, तसंच महात्मा ज्योतिबा फुले हे जन आरोग्य योजनेची आम्हाला पुरेपूर या ठिकाणी माहिती मिळाली आणि त्या माहितीचा आधार घेऊन आम्ही ह्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये दाखल झालो आणि तिथून पुढे आमचं एन्जिओप्लास्टीचं ऑपरेशन या ठिकाणी अतिशय फ्रीमध्ये झालं. कसलाही एक रुपया न घेता आमचं ह्या हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन झालेलं आहे आणि सर्व इथल्या स्टाफनी, सर्व डॉक्टर साहेबांनी आणि जे आपले आरोग्य मित्र आहेत त्या सर्वांचं या ठिकाणी आम्हाला खूप सहकार्य मिळालं. त्याबद्दल सर्व स्टाफचे, आरोग्य मित्र असतील किंवा जे डॉक्टर असतील, या सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार. त्याचबरोबर शासनाने जी ही योजना आणली गोरगरिबासाठी, त्याबद्दल सुद्धा शासनाचे खूप खूप आभार. ही योजना अशी सतत पुढे चालू राहावी, जेणेकरून गोरगरिबाच्या या जो खर्च येणार आहे तो त्यांना परवडणारा बाहेर नसेल, परंतु या योजनेमध्ये पूर्णपणे माफत फ्री होत आहे. त्याबद्दल योजनेचं खरं या योजनेचं लाभ बऱ्यापैकी भरपूर लोक घेतात. त्याबद्दल शासनाचे खूप खूप मनापासून आभार.
रामेश्वर महादेव लगड, पेशंट आई आहे. आईचं नाव कौशल्याबाई महादेव लगड. यांचं ऑपरेशन, हाडाचं ऑपरेशन नोबल हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिबा फुले अंतर्गत करण्यात आलेलं आहे. तर ऑपरेशन चांगल्या परिस्थितीत झालेलं आहे. तरी शासनाला और महात्मा फुले स्टाफला अभिनंदन आणि शासनाला सुद्धा एकच विनंती आहे, महात्मा फुले स्कीम चांगली आहे, ती अशीच चालू ठेवावी.
मी संतोष कारभारी खंडागळे, पेशंट माझी आई सौ कुसुम कारभारी खंडागळे. हिचं पायाचं ऑपरेशन महात्मा ज्योतिबा फुले योजनेनुसार पूर्ण फ्रीमध्ये झालं. ऑपरेशन झाल्याबद्दल महात्मा फुले योजनेच्या सर्व कर्मचाऱ्यांचे मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो आणि आभार मानतो.